Guys, welcome back to my vlog. तर ऑलमोस्ट सकाळचे साडेसहा झालेले आहेत आणि मी निघालो आहे बाईक ट्रिपला मित्रांसोबत पंढरपूर, अक्कलकोट आणि तिरुपतीला. तर बघूया कसं होतं आहे ते. ऑलमोस्ट माझी सगळी तयारी झालेली आहे. हेल्मेट सेटअप आहे, चीन माउंट आहे, बॅटरी वगैरे घेतलं, हे बाईकला लावायचं आहे, बॅग रेडी आहेत आणि ॲज ऑलवेज आपली गाडी, हां ही गाडी नाही आहे, आपली गाडी बाहेर उभी. अजून अंधारच आहे. तर चला माझ्यासोबत या ट्रिपवरती. ऑलमोस्ट रेडी आहे. फुल कर, अरे वर दे, बस बस बस.
आणि ॲम्बिशनचं आपण हे करू ना ॲडव्हर्टाईज.
हे बघ, बॅग बॅग मध्ये बांधलं भाषे.
सर पेपर घेऊन आलेत आमचे,
बॅग.
तिथे चेक करायचे वाटतं.
बॅग लावतायत. हे सर आहेत आमचे ॲम्बिशन अकॅडमी, यांची घाटकोपर आणि विक्रोळी अशा दोन शाखा आहेत.
ठीक आहे, निघतो. हा हा ठीक आहे.
आणि ते ट्रिपमध्ये पण पेपर चेकिंगला घेऊन आले सध्या. म्हणजे विद्यार्थ्यांचं काही दुर्लक्ष नको व्हायला. आणि हे ज्ञानेश्वर सर आहेत त्याच क्लासचे.
साडेसहाचा मीटअप टाईम होता, ऑलमोस्ट आता आठ वाजलेत. निघता निघता लेट झाला, पण अजून पुढे दोन तीन स्टॉप होईल, पण कवर करूया होईल तेवढं शक्यतो. आणि नाश्ता तर कोणी केला नाही, मग त्यासाठी पण एक स्टॉप होणारच आहे ऑब्व्हियसली.
चलो दोस्तों, मिलते हैं तुळजापूर में. जय भवानी, जय भवानी.
अर्ली मॉर्निंग निघायचा हाच फायदा आहे, रस्ते मोकळे भेटतात, एनर्जी पण असते, पळवायला मजा येते आणि लवकर कव्हर अप होतं. पुढचे तीन दिवस चार दिवस असाच सेम एनर्जी राहील पाहिजे, मग मजा येईल.
काय सिक लीव टाकली?
नाही, दोन दिवसाची टाकलेली, ऍक्सेप्ट नाही केली.
हा.
मग सरांना काल केबिन मध्ये जाऊन बोललो, इमर्जन्सी गावी चाललोय म्हणून असं. मग वर्बली मग ठीक आहे जा बोलले तसं.
हा.
सुट्ट्या होत्या रे, तरी पण नाही दिली.
चल.
भाई पोरं खोटं बोलून सुट्ट्या वगैरे टाकून आले बाईक ट्रिपसाठी, पण हेच आहे जे त्यानंतर परत कुठे कधी काय सांगता येणार नाही.
सकाळी सकाळी एकविरायाचे दर्शन झाले, फुल ब्लेसवाली फिलिंग येतात.
पहिला कितना दिया था? अच्छा, तो मैसूर मसाला कर दो वो.
किती?
कितना?
मला पण म्हैसूर. मला पण.
अ, मै, मैसूर कर दो सबको. हाँ
ये भाई तुझं
हाँ.
हे असे व्यस्त असतात, हे असे ट्रिपला आले लास्ट टाइम.
गोंडा स्माइल देते.
तर ह्यावेळी नाश्ता वगैरे झाला आता. सकाळपासून काय खाल्लं नव्हतं कोणीच. आता काय पोरं ऐकत नसतात.
राणे सर हॉटेल शोधतात आहे, अजून भेटलं नाही वाटतं. हां, दिसले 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 दिसले. त्यांना पण थांबलं पाय. हां, तेच आहेत.
काय झालं? काय झालं? कशाला थांबलोय?
आलो आलो. अरे हे दोघं इथं मातीत स्लिप झाले स्कूटीवर.
अच्छा, लागलं काय?
हा, आपण याच्या आधी झोपले होते ते उठले.
आई शपथ.
अरे इथं ते हॉटेल बघितलं आणि वर बघ बघायचं नादात खाली रेतीत टायर गेला.
बर बर, चाल ये तू.
हा, आलो ते आले.
हा हा.
तुम्ही आम्ही मागे नाही घेतली, तुम्ही का टाकला? आम्ही मागे नाही घेतली, ते आहेत बघायला. आम्ही जागा उभे
कामं सरळ घे, सरळ घे.
आम्ही म्हणजे ना पुढे बी नाही मागे बी नाही गाडी आमची हल्ली. तुम्ही येऊन धडकलाय.
तुम्ही मागे येत होते.
अहो नाही, मागे नाही गाडी, आम्ही जागा उभे होतो.
इथून बरोबर जात होतो. नाही लागलं बिगलं नाही,
चल जाऊ दे, मागे येऊ नाही तर तुझं काहीतरी झालं ना.
इकडे काय झालं?
आपण पडला. नाही नाही, काय नाही निघाल.
गाडी ठेवली आहे मी तसं म्हणा.
आरामातच पडलायस तू.
हा, एकदम आरामात, काही नाही.
हो का? कपडे झाड.
माझं हेल्मेट लागलं त्याला.
हा.
पोट भरून जेवायचं होतं, पण पोट भरून हसून आलो आणि त्या हसायच्या नादामध्ये मी रेकॉर्डिंग करायचं विसरलो. हेच तर छोटे छोटे मुमेंट असतात जे आठवणीत राहतात ट्रिपच्या. आणि हा असा व्ह्यू.
टँक फुल करून घेतली पाहिजे. थोडंच किलोमीटर राहिलेत, पण फिल करून घेऊया.
Petrol full.
Petrol फुल होस्तोवर हे लोक आता पुढे जातील. त्यांना परत पुढे जाऊन पकडलं पाहिजे, नाहीतर मग चुकामुक होऊन जाईल. फ्रेंड्स बरोबर राईडला आलो ना, टाईम कधी निघून जातो समजत नाही. सकाळी आठला निघालेलो, आत्ता आठ वाजलेत. ऑलमोस्ट बारा तास आम्ही राईड करतोय, पण टाईम कुठे गेला काय समजलं नाही. आणि त्यामध्ये छोटे मोठे ब्रेक घेत घेत तर अजूनच उशीर झाला.
काय करतोय?
अरे बाबा, आम्ही हा थांबू, येऊ दे त्यांना मग.
थांबायचंय की जायचंय? थांबायचंय की जायचंय? बरं ठीक आहे.
ज्ञानेश्वरला लाव ना, नाही तर त्या ग्रुप मध्ये असेल तर. थांब, मी लावतो. राणे चालवतोय ना?
हे बघ, मला वाटले आले की काय. <laughs>
ऑलमोस्ट आम्ही पोचलो आहे तुळजापूरला. पंधरा वीस मिनटामध्ये पोचेल हॉटेलवरती. आता चहा प्यायला थांबलेलो, बरीच थंडी आहे. मस्त एक नंबर राईड झाली. फीडबॅक आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. प्लॅन तर असा आहे की लवकरात लवकर फ्रेश होऊन मंदिरात जायचं, कारण की मंदिर दहा वाजता बंद होतं. पण अजून बाकीचे रायडर्स पाठी राहिलेत, त्यामुळे आम्ही विचार केला की आम्ही लवकर जाऊन आम्ही फ्रेशअप होऊ, ते येस तोपर्यंत चेक इन वगैरे करून घेऊ.
हा लावा, फिरून लावा, आता परत काढायलाच लागेल.
हाँ जाऊ फटाफट बघू. भाई मंदिर खुला रहता है क्या अभी? बारा वाजता. ए मग जाऊ आपण.
अरे बारा वाजेपर्यंत दहा वाजता, बारा दहा वाजता, दहा वाजता.
हा ना, मग आता वाजले किती आहे?
हे नऊ वाजलेत.
नऊ वाजलेत ना, मग चल फटाफट. हा लावतो गाडी तुझा रूम तर ते डबल स्टँड लावू ना, ते जरा ऑइल हे होईल ना आता.
हा सेटल होईल ना. साडेचारशे.
कव्हर केला पण आपण बाई, कव्हर केला लय.
काय? हम्म.